नमस्कार मित्र हो आपले सर्वांचे केएम व्हिडिओवर सहर्ष स्वागत आज आपण पाहणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी सुंदर भाषण करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान अशी भीमरावांची शान लिहले भारताचे संविधान लिहले भारताचे संविधान सन्माननीय व्यासपीठ व्यासपीठावरील मान्यवर वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या मित्रमैत्रिणींनो सर्वांना माझा नमस्कार आज चौदा एप्रिल आपण डॉ बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करत आहोत डॉ बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील या गावी झाला त्यांच्या वडिलांचे नाव रामजी संकपाळ आणि आईचे नाव विमाबाई असे होते ते लहान असल्यापासून खूप हुशार होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शालेय शिक्षण घेत असताना खूप त्रास सहन करावा लागला ते शाळेतील एकमेव दलित विद्यार्थी होते त्यांना शाळेत इतर विद्यार्थ्यांपासून वेगळे बसवले जायचे पण तरीही ते मुळीच खचले नाहीत त्यांनी जातीय भेदभाव दूर करण्याचे ठरवले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या काळातील सर्वात शिक्षित लोकांपैकी एक होते त्यांनी आपले उच्च शिक्षण बडोदा सरकारची शिष्यवृत्ती घेऊन पूर्ण केले ते प्रदेशातून डॉक्टरेट पदवी घेणारे पहिले भारतीय होत शिक्षण हे समाज प्रबोधनाचे उत्तम माध्यम आहे हे ओळखून त्यांनी आपल्या बांधवांना शिका संघटितवा आणि संघर्ष करा असा संदेश दिला डॉ बाबासाहेब आंबेडकर हे स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री होते त्यांनी संविधान निर्मितीसाठी महत्वाची जबाबदारी पार पाडली त्यांनी दलित समाजाच्या न्याय व हक्कांसाठी अनेक आंदोलने व सत्याग्रह केली त्यांनी नाशिकमधील काळाराम मंदिर दलितांसाठी खुले केले महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह केला त्यांनी मुकनायक बहिष्कृत भारत समता इत्यादि वृत्तपत्रे सुरू के लिए अष्टपैलू महान समाजसुधारक युग प्रवर्तक महामानव डॉ बाबा साहब आंबेडकर सहा डिसे छप्पन्न रोजी का पड़द्याड माझे कोटी कोटी प्रणाम जय हिंद जय भारत धन्यवाद मित्रों प्रकार नवनवीन वीडियो साएम वीडियो अवश्य सबस्क्राइब करा धन्यवाद